Hi friends, good evening, welcome to our new vlog. चला तर फ्रेंड्स, आपण निघालो आहे यात्रेला बारागाडे बघण्यासाठी. आम्ही बूट चाललो म्हणा.
आम्ही ओझरमध्ये पोहोचलेलो आहोत. बारागाडे बघण्यासाठी लोकांची गर्दी किती आहे. बाहेर गावावरून लोक येतात.
काय माहिती आता. ती पुढं बिल्डिंग दिसते का? त्या बिल्डिंग तिकडं, ती पुढं ती बिल्डिंग दिसते का? त्या बिल्डिंगच्या तिथं थांब, म्हणजे त्या बिल्डिंगवर जाता येईल आपल्याला. तिथं लोक उभे पाहिजे त्या बिल्डिंग बरोबर.
अजून बारागाडे ओढलेले नाही तरी गर्दी बघा फक्त किती आहे. बारागाडे बघण्यासाठी. अजून देवाचा घोडा यायचा आहे. देवाचा घोडा आल्यानंतर बारागाडे बघायचं. देवाचा घोडा आलेला आहे.
मावशी जोर जोर चालले ते.
अरे तो ते घोड्याचा भरोसाच नाही कोणाला.
बनगड कुठे गेले माहिती?
तो वाकडा होता.
आपण कशाला इतकं पुढं आलोय?
बारागाडा ओढलेला आहे.
जुनं मंदिर आहे, तिकडे ते घोडा घेऊन जातात बारागाडे ओढले जातात.
ए, 12 गाड्या होते झाले. नाही पाहिले.
आता सर्वजण आपापले बारागाडे घेऊन चालले आहे.
खाली कर काय, खाली कर, खाली कर.
बोलण्याची काय गरज आहे, झालंय.
इकडे काय पाहिजे, इकडे काय तिकडे? चल दीदी खाली. दीदी दादा खाली यायला लावून.
12 गाड्या ओढून झाल्या आहेत आणि आपण चाललोय आता आरतीच्या घरी. भेटूया आरतीच्या घरी. आणि आम्ही आरतीकडे आलेलो आहोत. येऊ का? ए ए, इकडे ये लगे.
क्यू आ क्यू काऊ माऊ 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 माऊ. किती थंड पोर पडली ग. कुठं आला?
आले का पाहुणे? मग आतमध्ये कोण आहे?
आणि आपण आता आरतीकडे जेवण वगैरे करून परत यात्रेत आलेलो आहोत.
सकाळी सकाळी उठून काय कार्यक्रम चाललाय?
हो.
Good morning, good morning. आमची चकाल झाली. आम्ही थांबलोय आरतीकडे म्हणा.
हं?
आता मम्माची आणि डॅडाची ड्युटी संपली, आता आरतीची ड्युटी सुरू.
किती किती केली?
हं.
कशाने पुसू?
कपडे काढ ना अंगातले तुझे तुझे.
बॅग घे, बॅग घे पहिली, बॅग घे जवळ.
काय?
कसली बॅग? डायपर टाकायला ना.
नाही, आधी काढू या.
त्याच्यात आहे ना, हे बघ, एका याच्यात पावडर आहे, डायपर आहे, वाईप्स आहे बघ इकडच्या कप्प्यात.
याच्यात याच्यात.
वाईप ते पण काढ.
आणि आरती गेलेली आहे आता क्यूला बाहेर खायला घेऊन.
अनिकेत.
अनिकेत गेला ड्युटीवर.
No baby, no. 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 काय काय तिची करायला माझी वाटतं इथे आपल्याला घेऊन चालली ग. चालले मामा, चालले, बाय. येऊ का काय तिथं वर? टाटा बुबू, टाटा कर.
झालं तुमचं ऊन खाऊन?
नाही निघत आहे. कसं ए कसं निघालं? कुठे ठेवू?
तुझे सब पब्लिक देखने वाली है क्या?
आता.
अभी देख तू, तूने कैसा फेस किया है. दाखव तू काय घेतलं, दाखव बरं तिला काय काय घेतलं, दाखव ना तू.
See and see this cactus आणि ये इसकी मम्मा की कॉफी है आणि इसकी मामा की. झालं.
आणि आरती मामी आहे गोरीला.
माझं वॉच इकडं कसं काय आलं?
हा, दिसल ना तुला माझ्या काय काय वस्तू, घे ना तू.
कपाटात ठेवलं ते इकडे कसं काय आलं? जाऊ दे, ठेवून देते मी परत कपाटात.
शी, कसं दिसतंय ते.
ओ वाव, नाईस.
शी.
चला.
आम्ही ड्युटीवर आरतीला सोडून आम्ही खंडेराव मंदिराकडे जाणार आहोत. आणि आता आपण मंदिराकडे आलेलो आहोत. आणि आता आपण चाललो यात्रेत. साठी थोड्याशा वस्तू घ्यायच्या आहेत. तिला खेळणी वगैरे बघूया. खूप जास्त ऊन होण्याच्यात आपल्याला घरी जायचं आहे. आपण आपल्या अर्ध्या वस्तू आरतीला जिथे ड्युटीवर सोडले तिच्यापाशी आपल्या अर्ध्या वस्तू सोडलेल्या आहेत.
यात्रा फिरून झाली आणि आता आपण आलो आहोत विष्णू डेअरीमध्ये. विष्णू डेअरीत मला लस्सी प्यायची आहे आणि आपल्याला थोड्याशा वस्तू घ्यायच्या आहेत घरी नेण्यासाठी. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत आरतीकडे आपल्या ज्या वस्तू आहेत त्या घेण्यासाठी. मग आपण जाणार आहोत घरी. आता आपण घरी निघालेलो आहोत.
आम्ही घरी आलेलो आहोत आणि क्यू बघा कशावर बसलीये. क्यूला आणल्यात नवीन नवीन खेळणी. ये सोनू. आणि चला तर फ्रेंड्स, आता बाहेरून आल्यामुळे खूप दमायला झालंय, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता आपण थोडासा आराम करणार आहोत. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ऑलवेज कीप स्माइलिंग आणि चलो बाय.